सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. Latur च्या मध्यवर्ती ठिकाणी विक्रीसाठी निघालेला 3 BHK row house आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या 3 BHK row हाऊसची साईज 20 बाय 40 म्हणजे 800 स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि हा अर्जंट विक्रीसाठी निघालेला 3 BHK row house आहे. फक्त 2 दिवसच या रो हाऊसची किंमत ही आपल्याला कमी पाहायला भेटणार आहे. त्यानंतर या रो हाऊसची किंमत वाढणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर ग्राहकांनी या रो हाऊसला व्हिजिट करून फायनल करू शकतात. या 3 BHK row हाऊसच्या मध्ये आपल्याला separate bore, four wheeler parking, 5000 litre पाण्याचा टँक आणि या 3 BHK row हाऊसपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक तसेच कॉक्सिट कॉलेज, प्रयागबाई पाटील कॉलेज आपल्याला 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती पाहायला भेटणार आहे. आणि या प्रॉपर्टीच्या जवळच जुना रेणापूर नाका आपल्याला आंबेजोगाई रोडचा पाहायला भेटणार आहे. जवळच यशोदा टाकी आहे. तर ज्यांना Latur च्या मध्यवर्ती ठिकाणी 3 BHK row house घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर माझीवास्तु चॅनलला संपर्क करून आपण हा 3 BHK row house final करू शकतात. हे सर्व काम फायनल झालेले आहे. लाल मातीच्या विटामध्ये हे सर्व काम आहे आणि या 3 BHK row हाऊसमध्ये बाहेरून पायऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून आपण वरती किरायदार वगैरे ठेवू शकतात. आणि या ठिकाणचं सर्व काम हे लाल मातीच्या विटामध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि या प्रॉपर्टीपासून आपल्याला सर्व गोष्टी या जवळ पाहायला भेटणार आहेत, जसे की PVR टाकी, रेल्वे स्टेशन, दयानंद कॉलेज, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, म्हणजे सेंटरला अशा प्रकारे हा 3 BHK row house आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या हॉलला वरील बाजूला आकर्षक अशी POP, एका बाजूला विंडो आणि फुल्ली व्हेंटिलेशन असलेला हा 3 BHK row house आहे. आणि ओनरने याची किंमत फक्त 60 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. या एरियामध्ये जर आपण खुला प्लॉट घ्यायला गेलात तर या एरियामध्ये आपल्याला 40 ते 45 लाखामध्ये आपल्याला खुला प्लॉट पाहायला भेटणार आहे. ते पण या ठिकाणी खुला प्लॉट आपल्याला अवेलेबल नाहीत. त्यामुळे ज्यांना कोणाला रिंग रोडच्या आत Latur च्या मध्यवर्ती ठिकाणी प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा.
या ठिकाणी हा बेडरूम आहे. बेडरूमला या बाजूला विंडो आहे, जे की किचनच्या बॅक साईडला ज्या ठिकाणी युटिलिटी एरिया सोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी फुल्ली व्हेंटिलेशन या बाजूने आपल्याला या बेडरूमला पाहायला भेटणार आहे. आणि अर्जंट विक्रीसाठी हा 3 BHK आहे आणि आंबेजोगाई रोडपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा 3 BHK row house पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी किचन आणि या ठिकाणी रॅक वगैरे काढलेले आहेत. याही बाजूला वरील बाजूला लिंटेन आणि याच्या पाठीमागे युटिलिटी एरिया, तसेच या ठिकाणी आपण बेडरूमकडे असलेल्या विंडो सुद्धा याच बाजूला उघडते आणि फोर व्हीलर पार्किंग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. बाहेरून पायऱ्या आहेत. तर ज्या ग्राहकांचं बजेट हे 60 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांच्याकडे कॅशमध्ये व्यवहार करायचा असेल तर त्यांच्यासाठी हा डिस्काउंट या किमतीमध्ये आणखीन आपल्याला पाहायला भेटणार आहे. कॅशमध्ये व्यवहार करणाऱ्याला या 3 BHK row हाऊसमध्ये च्या जी किंमत आहे त्याच्यामध्ये डिस्काउंट आहे. आणि या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपण वेस्टर्न टॉयलेट या ठिकाणी दिलेला आहे आणि या ठिकाणी विंडो आणि या मास्टर बेडरूमलाच बाल्कनी सुद्धा अटॅच आहे. आकर्षक अशी ग्लास वगैरे लावण्यात आलेली आहेत आणि या ठिकाणी बाल्कनी पाहिल्यानंतर याच्या बाजूलाच चाइल्ड बेडरूम सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याला सुद्धा विंडो समोरील बाजूला. तसेच या ठिकाणी हा टेरेस, तसेच या ठिकाणी सुद्धा डोर बसवण्यात आलेला आहे. आणि आता Latur मध्ये रिंग रोडच्या जवळपास फ्लॅट सुद्धा घ्यायला गेलात तरी आपल्याला 50 लाखाच्या जवळपास नवीन फ्लॅट हे पाहायला भेटत आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला रो हाऊस घ्यायचा असेल फ्लॅटच्या ऐवजी तर त्यांच्यासाठी हा बेस्ट 3 BHK row house हा असणार आहे. आणि 2 दिवसच या 3 BHK row हाऊसची किंमत ही कमी असणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर माझीवास्तु चॅनलला संपर्क करून या प्रॉपर्टीला फायनल करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल तर त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करा. तसेच जे कोणी प्रॉपर्टी एजंट आहेत आणि त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहेत पण त्यांच्याकडे कस्टमर नाहीत तर त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करून आमच्याकडे जे कोणी ग्राहक आहेत त्यांना आपण लवकरात लवकर प्रॉपर्टी मिळवून देऊ शकतात.
तर ज्या एजंटकडे प्रॉपर्टी आहेत किंवा ज्यांना आपली प्रॉपर्टी विक्री करायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर 9404026940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्या ग्राहकांना प्रॉपर्टी घ्यायची आहे तर त्यांनी आपल्याला कोणत्या लोकेशनमध्ये प्रॉपर्टी घ्यायची आहे व कशी प्रॉपर्टी घ्यायची आहे याची माहिती, तसेच आपलं बजेट किती आहे, त्यामध्ये कॅश आणि लोन किती करायचं आहे याचीसुद्धा माहिती आपण 9404026940 याच व्हॉट्सअप नंबरवरती पाठवू शकतात. यामुळे आपल्याला लवकरात लवकर प्रॉपर्टी भेटण्यासाठी आम्हाला मदत होईल. माझीवास्तु चॅनलचं ऑफिस हे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ पूजा ॲटोमोबाईलच्या समोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. या मेन रोडवरतीच समोर पूजा ॲटोमोबाईल्स आहे आणि याच पूजा ॲटोमोबाईलच्या समोर माझीवास्तु चॅनलचं ऑफिस आहे. ग्राहकांनी सकाळी 9 ते संध्याकाळी 9पर्यंत कॉल करून येऊ शकतात. या ठिकाणी महात्मा बसवेश्वर चौक आहे आणि या ठिकाणी राजीव गांधी चौकाकडे जाणारा हा रोड आहे. समोर मानकरी पेट्रोल पंप आणि मानकरी पेट्रोल पंपाच्या समोर जनावरांचा बाजार आपल्याला पाहायला भेटणार आहे. जय हिंद, वंदे मातरम.